कला ताई मागवून ओरडायची. आपण निवांत बोलू हा.
ए राकेट, हा बस. अरे मला काय समजणं झालंय, हे समज एकदम कसं काय सगळं नीट झालं रे?
काय का आता, अहो तुम्हाला वाटलं काय, कला ताई ती राकेट पेक्षा स्पीड जास्त आहे तिचा. हा. जिकडे जाईल ना तिथे समध्यांना आपलंस करते. आता थोडं नाराज असतील लोक, वागणूक चांगली देतात तिला. हा, तुम्ही काही काळजी करू नका. काय कलाताई, का ग खोटं बोलायला सांगितलंस? ताई एकटीच समज सहन करतेस.
ए संगी, आज देवाला काहीतरी गोड दाखव.
होय होय, अहो गोडावर ना आठवलं. अरे कलेने लाडू खाल्ले का रे? हा, काय म्हणली लाडू खाऊन?
हा, खाल्लं की छान आहे लय म्हणली. हा.